छबुताई पाटील यांचे निधन. कोगनोळी येथील सैनिक शाळा परिसरातील जैन समाजातील प्रतिष्ठित महिला छबुताई जिनाप्पा पाटील चौगुण, वय 75, यांचे मंगळवार तारीख 29 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. येथील बांधकाम व्यावसायिक महावीर व संजय पाटील चौगोंड यांची आई होत.
रितिका traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.